ये बघ कसलं. बापा बापा, ये बघ कडक. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत भिशाला. भिशाला म्हणजे वावरीला. बघा भिशा किती मोठा आणलेला आहे, जाम मोठा भिशा आणलाय वावरी. हो बघा. तर जेवासाठी आपल्याला मच्छी पाहिजे, जेवायला काय नाही घरी, त्याच्यामुळे बोलू थोडा भिशा टाकून येते. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. बघा किती आपल्याला मासं भेटतात ते, भेटला तर बरा, कारण आज आपल्याला जेवणासाठी काहीतरी पाहिजे, त्याचसाठी खास करून आपण आलेलो आहोत भिशाला. चला तर चला आता आपण घेऊ वावरी टाकून. मेन लोकेशनवर पोचलो आपण. आपल्या हातात आहे भिशा वावरी. चला बोलू काय आहे घरी जेवासाठी थोडा बघते काय मासली भेटते काय, त्याचसाठी खास करून आपण आलेलो आहोत शेतावर. आपण मच्छी सोडवलेली आहे थोडी, त्याच्यात काय भेटते का बघू, भेटली तर बरी जेवासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण वावरी टाकून घेऊया. पाणी जाम वंड आहे, वावरी टाकून डायरेक्ट घेते. नंतर जी मच्छी भेटेल ती काढताना तुम्हाला डायरेक्ट दाखवते, कारण व्हिडिओ जाम मोठी होईल, त्याचसाठी डायरेक्ट आपण आता भिशा टाकून घेऊ. बघा भिशा लावून घेतलेला आहे, लगेच लावले लावले इकडं बघा, तो बघा थर्माकोल डायरेक्ट आत जावा लागला, म्हणजे मासा गुंतलाय. यो बघ, ये बघा, ये बघा. तर आपण यो भिशा आहे ना 25-30 मिनिटांनी उकटू, नंतर मच्छी बघा फक्त. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करताय भिशा उकटाला. इकडे बघा माल, ही बघा माल, फंटुसांची माल. पलाला इकडं बघा, माला आहेत माला. इकडं बघा, नुसतं फंटूस. काराला वैताग येतंय. तर मित्रांनो, पहिला आपण भिशा उकटला, आता दुसऱ्यांदा टाकलाय. टाकले टाकले इकडे बघा, मासा गुंतलेला आहे बघा. हे बघा, इकडं बघा किती गुंतले. हे बघ, यो बघ एक मोठा आहे बघा. आता यो आपण असा इतकाच उकटू, कारण संध्याकाळी आपल्याला यायचा आहे यो भिशा उकटाला. आता हे 5 मासं काढून घेते. चला. तर मित्रांनो, आपल्याला मस्तपैकी मासं भेटलेले आहेत जवाचे. हे बघा, एक मोठा, सगळं मीडियमचं आहे. हे बघा, सगळं मीडियमचं आहे. हे बघा, पिशवी नाही. तर जवाचं झालेलं आहेत आपल्याला मासं. हे देणार आहोत आपण यतूला, आपला मित्र आहे यतू, त्याला हे देणार आहे. कारण कसं आहे, आपण येणार आहोत पुन्हा एकदा संध्याकाळी. भिशा तर टाकून घेतलेला आहे, संध्याकाळी बघा फक्त माशांचं काम आपल्याला 25 करायचं आहे, 25. कारण कसं आहे, आता भिशा टाकलेला आहे, दुपारचे मासं आहेत ना, ते सगळं इकडं तिकडं धावायला येतील. धावायला आलं तर ते भिशामध्ये नक्कीच गुंतणार आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला बरोबर आपल्याला भेटतील. तर चला, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. आज आपल्याला माशांचा काम 25 करायचा आहे. चला. तर मित्रांनो, संध्याकाळचा टाईम झालेला आहे ना, आता आपण चाललो पुन्हा एकदा भिशा उकटाला. तर आता पार्टनर बघा कोण येतो, एक आहे आणि एक रोनक आलाय. बरोबर आलं बोलतं, आम्हाला घेऊन चल बोलतं, त्यांना घेऊन आलो. तर आपण जवासाठी मच्छी बघणार होतो, पण आता आमचा प्लॅन जवाचा कॅन्सल झाला आहे. आता जे काय मासं गवतील ते आम्ही तिथं फ्राय करून खाणार आहोत, बरोबर ना? सगळा मटेरियल आणलेला आहे, दाखवते तुम्हाला. यो बघा, सगळा मटेरियल घेऊन आलाय, म्हणजे पाणी आणलंय, टोपशी आणली, तेल आणलंय आणि मासं तलासाठी हे बघा फ्राय पॅन आणि मसाले सगळं आणलं आणि हातानं हे कालथा. यातून घातलेली आहे गॉगल बघा, सेम नंबरची चष्मा लावलेली वाटते डोकऱ्यांची. चला. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही चालून भिशा टाकलेला तर उकटाला, कारण आपल्याला जवासाठी मच्छी पाहिजे होती. तर पहिला भिशा उकटला, त्याच्यात भेटली जवाची, ते गवलं ना, ते तुला दिलं मी, जाऊन दे, पार्टनर असते कधी ना कधी, त्याला ते देऊन टाकलं. आता पुन्हा एकदा संध्याकाळची वेळ झाली, आता चाललो आपण पुन्हा एकदा. म्हणजे जे मासं भेटेन ते जवासाठी खास करून पाहिजे होतं, पण ते तिथंच आम्ही फ्राय करून खाणार आहोत. कारण शेतावरचे प्रत्येक म्हणजे पदार्थाला चव असते ना, ती वेगळीच असते. कारण तिथला वातावरण आणि सगळा हवामान तिथला म्हणजे वेगळीच चव येते. म्हणजे कुठल्या पण पदार्थाला खावाला जाम भारी टेस्ट येते, म्हणून तिथंच आम्ही खाणार आहोत. शेतावर मस्तपैकी खाणार, कधी पण भेटून दे मासं, तिथंच फ्राय करणार आणि खाणार. बरोबर ना?
बरोबर.
चला, बरोबर बोललं म्हणजे तिथंच मस्तपैकी पार्टी होणार आमची. कारण जंगलान आलून बघा मस्तपैकी सगळा वातावरण आहे आणि मस्त सावलीत ती आपण पार्टी करू. चला, भिशा बघा हलतंय, म्हणजे मासं गुतलं बघा. इकडं वरती पण मासं दिसताना दिसलं, म्हणजे आतमधील गुतलेलं 100% आहेत. चला आता पाण्यात उतरून आपल्याला भिशा बघायला लागेल. चला आता मिशन कंप्लीट करायचे आहे. हे बघ कत्ती बघा, इकडं बघायला लागते. हे बघ कशी माल आहे. हे बघ इकडं कसलं गुतलं तो बघ. बापा बापा, हे बघ कडक कडक माल. यो बघ किंग. वरतीच भिशा काढला का माहितीये, सगळा फाटका तुटका होता, त्याची मुलं वरती काढून घेतलाय. त्याला नंतर आपण घरी गेल्यावर मस्त व्यवस्थित करू. मासा बघा कडक बिग. तर मित्रांनो ते बाजूला एक मोठा मासा गुंतलेला आहे आणि आपल्याला भिशा काराचा आहे. तर चला ते साईडला जाते. पाण्याची उरी बघा, यो बघा बिग. तर भिशा आपण मस्त जुलून घेत आहे, मग घरी गेलो व्यवस्थित करू आपण. यो भिशा फाटका तुटकाच आहे, मस्त गवलं पण.
मासं बघा कत्ती भेटलं, हे बघा. चला तर चला मित्रांनो, आता करूया साफ आपण मासं. तर चला सुरुवात करूया आता मासं फ्राय करायला. त्याच्यासाठी आता सगळा मसाला बिसाला सगळा याच्यात मिक्स करून घेऊया. तेल आहे, मस्त कालवून घेऊया. खावाला शेतावरची मजा वेगळीच आहे. चला आग पेटवूया. आग मस्तपैकी पेटत आली बघा, मस्त पेटली. आता सुरुवात करूया मासं फ्राय करायला.
एकच भेटला का दोन?
3-4
बाकी जेवायला ठेवलं.
बघा मस्तपैकी फ्राय होता आणि आग पण मस्त आपली पेटलेली आहे. फ्राय पॅन आहे थोडा बारका, त्याच्यामुळे बघा मासं किती थोडंच राहिलं, अजून दोनदा करायला लागतील फ्राय. फ्राय पॅन आहे छोटा न मासं आहेत मोठं, हे बघा, त्याच्यामुळे जागा नाही नीट. तर मित्रांनो बघलाव ना कसं बनवलं शेतावर मासं तळून, टेस्ट बघते कशी झाली.
मस्त. चला या, तुम्ही पण या खावाला. ये रा, बस इथं. या तू या. मासं मस्तपैकी आपलं तलून झालं बघा. इथं मी खावाला सुरुवात पण केली आणि ठेवलं बघा मामोडाचा पाला, त्याच्यावर हे मासं ठेवलं. लय भारी टेक्निक ना. पण शेतावर आलोय तर शेतावर सारखाच वाघाचा. कसा लागतंय?
एक नंबर.
बघा शेतावर आला, त्याला बोलवलं आम्ही ये खावाला, तो पण खातंय. इकडं रोनक, इथं आपण. याच्याशी काहीतरी पाहिजे होता नाही, काहीतरी पाहिजे होता नाही खावाला,
मग मग भाकरी वगैरे.
भाकरी नाही, बियर असते ना तर मजा आली असती.
भाकरी पाहिजे होत्या. हां बघा सगळं मासं फत्ते केलं, निस्ती राहिली ती काट्यांची हारा. तर पद्मा आलाय शेतावर. शेतावर येताना त्यांनी खाली ती मच्छी. तर कशी वाटली तुला?
एक नंबर, लय भारी टेस्ट, एक नंबर,
येतो कसा वाटला?
बरा वाटला.
एक नंबर.
एक नंबर निसता सांगते. रोनक तुला आवडला? पहिल्यांदाच खाला शेतावर फ्राय केलेला मासा? पहिल्यांदाच, पहिल्यांदाच. इकडं खातान सगळा फिनिश केला बघा. तर मित्रांनो शेतावर मस्तपैकी आमची पार्टी झाली. मासं मस्तपैकी फ्राय करून टाकलं, सगळ्यांना आवडलं. टेस्ट पण वेगळीच लागली, कारण शेतावर जे पदार्थ आपण बनवतो त्यांना वेगळीच चव येते. कारण तिथला वातावरण आणि शेतावर बनवलेलं जे पदार्थ असतात त्यांना वेगळीच टेस्ट येते, मस्त लागतात. कारण कसं आहे तिकडं वातावरण भारी असतंय आणि सगळे म्हणजे हिरवागार डोंगर बिंगर सगळा शेता बिता आणि झाडाबिडा असतात, मस्त सावली बिवली असते, त्याच्यामुळं तिथं भारी वाटतंय. आणि आमची पार्टी पण मस्त झाली. अचानक प्लॅन केला, काय बोलू, फ्राय मच्छी करायची तिथंच आणि तिथंच खावायची, सगळ्यांना आवडली. तुम्ही पण करा आणि शेतावरच्या पार्टीची मजा घ्या. तर कशी वाटली व्हिडिओ आमची मासं तळलेलीची? आवडली ना? आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.